रात्रीच्या भाजीचे का हो?
हम्म.
भाजी वापरात आणली.
हम्म.
चहा चालू आहे. आज तिची तब्येत बरी नाही आहे. चालू चहा बिस्किट हातानेच खायचं काम चालू आहे. कोणी नाही लागत. फुकून गेलं खाली मग फुकी ती ती आता क
आमचं आहे ना आता आवरलं आहे आणि आम्हाला जायचं आहे आता क्लासला इथून शिर्डीला. आता शिर्डीच्या ताईंच्या इथे जायचं आहे पहिलं. त्यांनी ना कालपासून त्यांचा आग्रह चालू आहे या या, पण काल आता या घेऊन आलं इकडं. तर आता आहे ना जाताना आम्ही त्यांच्या इथं जाणार. त्यांनी काय काय नाश्ता आणि ते करून ठेवलेलं आहे काय माहिती. आता परत तिथून क्लासला जायचं. आम्ही ना आता आलो आहे शिर्डीच्या ताईंच्या इथे. तर त्यांनी मस्त नाश्ता बनवला होता, दही वडे. आम्ही सेफ्टी पिना घेते खरेदी करून चाललो. साडी ड्रेपिंगसाठी लागते ना.
खरेदी करतोय आम्ही आता. आई देवा.
सुटले का?
या बाई यांनी सांडवल्या.
अजून देऊ?
एक एक द्या बंच आहे ना अपेक्षा.
का हो, थोडीशी मोठी साईज नाही आहे का त्यामध्ये?
ह्याच येतील ना त्याच्यामध्ये अपेक्षा?
हां, राहू दे.
चालतील ना?
हा, राहू दे.
हा.
त्या आपल्या पहिल्या साड्यांच्या पण निघतीन बरं का होत्या तिथं दोन साड्या.
हा, त्या पण आहे. हा.
साड्या आप- आपल्या घेऊन जायचं असतं.
हा.
हा, साडी आपली. काय काय सामान आहे हो, नेल पेंट भरपूर आहे.
अजून माल भरायचा बाकी आहे.
हा.
साड्या पण आणल्या होत्या ना.
आणल्या होत्या साड्या पण आणल्या होत्या. साड्या घेत होत्या काही गेल्या, काही राहिल्या.
हा, आणल्या होत्या ना मागच्या वेळेस. इकडं पार्लर आहे मस्त. आता चाललोय डी मार्टला. तर आम्हाला ना इस्त्री बघायची आहे साडीसाठी.
ड्रेस घ्यायची कलरची.
आम्ही ना आता आलोय डी मार्टला. तर आता आम्ही लय म्हणजे लय म्हणजे लय शॉपिंग करणार आहे. इकडं आहे डी मार्ट. चला.
ते नाही आहे ना.
आता आम्ही लय खरेदी करणार आहे. हो, इकडं पाहा ना, असं पाहिलं काय काय घेऊशी वाटतं. हे सामान पाहा ना.
चला इकडनं, चला ना, चला ना, इकडनं.
थर्टी सेवन.
काय
ऑफर
पूर्ण पॅकेट आहे.
वगैरे सर्व.
मॉलमध्ये आलो, इतका ए सी आहे, थंडी वाजायला लागली. एवढा ए सी चालू आहे सगळीकडून, गार गार हवा आहे, गार गार. मॉलमध्ये आलो, इकडून तिकडून फिरूशी वाटतं. यांना एक दिसतं, त्यांना एक दिसतं, मला एक दिसतं. काय घ्यायचं आपल्याला नेमके? आपण काय घ्यायला आलोय? प्रेस वगैरे आणि तेच.
आपण नुसतं मॉल फिरायला
हा ना, हो हा ना, खरंच काल हा ना, काल आम्ही
फक्त मॉल फिरायला.
स्टेशन आपण.
लय वेळ बसलेलो होतो. आपलं काल लय फिरून झालं.
हा ना.
छान आहे ना, किती छान आहे.
ताट पॉलिश
नाही नाही,
हे पण का?
पॉलिश आहे का?
कोटिंग कोटिंग असते ना, ही सुंदर आहे.
हा हा हा, डिझाईन छान आहे.
किती सुंदर आहे हे.
ते बाळ
जेवायला बघ ना ग्लास वा.
हो, असं ट्रॉलीत बसायचं, तसं ट्रॉलीत बसायचं.
त्याचीच आहे ना. इथं
तुला बसायचं.
हा.
आई, हा तू बसू शकते, आम्ही तर बसलो डायरेक्ट ट्रॉली बॉ.
ट्रॉलीचे पार्ट वेगळे होतील.
चला फोटो काढू आपण ट्रॉलीत.
ताई, परवडतात आता आम्हाला घ्यायचे. आम्ही इथेच येतो मग आता.
किती छान आहे.
या मग.
खरंच ना.
येऊ आपण हो एका दिवशी.
आम्हाला ना पितळाच्या वाट्या, ते नाही असं कोणचं ताट, वाट्या आणि प्लेटी ग्लास
फक्त मॉल मॉल म्हणजे पूर्ण सेट.
हा सेट घ्यायचा.
सेटच घ्यायचं.
मुलांना असं घ्यायचं ना तुमच्या दीदीला, तुमच्या दीदीला.
तसे आहे हो आमच्याकडे, तिला विचारा ना. तसं आहे ना.
इकडे टिफिन.
हम्म, किती सुंदर आहे. हो, पण त्याला लागेल
लागेल हो.
हम्म.
जी एकदम
हा
त्याला ना त्याची घोटायला यासारखं केलेलं पाहिजे होतं त्याला, है ना?
याच्यासारखी येते.
छान आहे पण.
सेट सेट.
किती आणि वातावरण पण एकदम शांत आहे.
तुमच्या दादा लग्नाला गेली, इथूनच घेऊन घेतली.
हो.
दोनच आहे का?
फिलिप्सची नाही का विचारा ना.
हम्म.
हम्म.
ती याची नाही आहे, कंपनीची नाही आहे.
ती पण पाण्याचीच. इकडं काय
हीच आहे काय?
हम्म.
फ्लावर. मी एक पॅन्ट घेतली आणि मी एक टॉप घेतला प्रणालीसाठी.
हम्म.
हा छान आहे, साईज मोठी बरं का.
ओव्हर साईज आहे.
जाऊ द्या, आपण निवांत येऊ नंतर. आपण परत मागं जातोय आणि पुढे येतोय. ओव्हर साईज आहे ती, मोठी साईज. हा मोठी साईज
अगं आता आहे ना ओव्हर साईज पण घालतात.
घालता पण तिलाच ओव्हर होईन हो.
बाई मग आता
मीच बारीक आहे.
तुझं
हा पर्पल छान वाटतो पण तो पण लय मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे ना.
हा हो, चला आपण निवांत येऊ.
हा.
ओ हा ठीक आहे ना ताई, आणि ताई हा बघा, हा ठीक आहे ना.
पण गळा.
नाही ना हो. गळा
शिट यार, त्याच्यात जोडीचं बघा, पण याला फिटिंग केलं तर चालतं ना, नाही का?
त्या टाईपमध्ये आहे माझ्याकडे असं वेगळं काहीतरी.
हा ब्लॅक सुंदर आहे ना हो ताई.
ब्लॅक असा.
मग किती छान आहे गळा पण आहे का?
माझ्याकडे आहे या टाईपमध्ये. हां, त्याच्यामुळं असं वेगळं काहीतरी. इकडे ना आम्ही आलो होतो आता क्लासला, तर त्याच्यानंतर आहे ना मॅडमनी डेमो दिला आम्हाला साडीचा, तर प्रॉपर साडी कशी घालायची मी मॅडमला मदत केली. आणि इकडे ना मॅडमनी ना मेकअपचा डेमो पण दिला होता एक.
तर मस्त मेकअप होता, आम्ही तो डेमो बघितला. त्याच्यानंतर कोपरगावमध्ये आलो होतो आम्ही शिर्डीवरनं. तर सामान घ्यायचं थोडंसं, आरी वर्कची रिंग घ्यायची होती मला आणि मम्मीला आहे ना लेस वगैरे घ्यायची होती, ते घेतलं आम्ही. आम्ही ना आता कोपरगावमध्ये, तर सामान घ्यायचं थोडंसं, त्याच्यामुळे ना शिर्डीवरून डायरेक्ट कोपरगावला आलो आहे आम्ही. मी ना आरी वर्कची ना रिंग घेतली, मला आरी वर्क शिकायचं आहे आता संध्याकाळी त्याच्यासाठी. तर आम्ही इथून डायरेक्ट बोजाड्याला जाणार आहे. तर आहे ना ताई थोडंसं सामान घेते, त्यांना सामान घ्यायचं होतं, ते सामान घेते. इकडे ना मी रिंग घेतली ही, इकडे सामान आमचं, इकडे भाजीपाला. मला ना आता इथून डायरेक्ट आता बोजाड्याला जायचंय. आता सहा वाजत आले, अजून आम्ही इथंच कोपरगावमध्ये. वातावरण पावसाचं झालेलं आहे ना इतकं. ते करू मला घालायला हो.
आता कपडे नव्हते रे.
जाऊ माय मशीनवर.
मशीनवर जाऊ.
खिसा बी तिला पहा ना.
म्हणते येतील.
बरं झालं तुला मोबाईल ठेवायला काम येईल ना, म्हणून ते चाळीस रुपये वाढेले, तसे दीडशेच रुपये.
कितीला दिली दीदी?
एकशे नव्याण्णव. खूप सुंदर त्या मार्केट ला काय करते, लय भारी त्या मॉलला.
हा ना.
नाही नाही आपण आम्हाला नेऊ सुद्धा वाटणार मॅडमचे फोनवर फोन आम्ही असं.
मला ना आता आरी वर्क शिकायचं, प्रणाली शिकवणार.
हा हा, आता अशी पलटी मारा, लावायचं नाही हे बघ.
हे खालच्या साईडने आलं.
काय चालू आहे दीदीचं?
आरी वर्क परत यायला नाही भेटणार ना लवकर.
हम्म. पाहुण्यांची इथं आलो, त्यांना कामाला लावलं आम्ही.
काय?
मग मग शिवली आम्ही नऊवारी.
हो, नऊवारी शिवली ना तुम्ही?
आता एक शिवायची आम्हाला जेवण झालं.
तुला आली का पण?
हा, लक्ष म्हणजे पाहिली मी बऱ्यापैकी समजली, पण ते शिवल्यावर कळण आहे की नाही ग काय. म्हणजे शिवलेली मी तुझी नाही ती घागरी राणी कलरची दीदी.
हे थांब. कसं घातलं?
नट घालून घातलं.
काय चुकीचं वाटतं.
म्हणून घेते ना हे काय.
हा, हे बाई पोटात.
ते तो तोंडात मारतो.
हा, डास मारता मारता घेशील तोंडात.
विचित्र आहे तो लई भाई, तुला माहित नाही, तो लई विचित्र आहे.
तो- तो- तोंड- तोंड जोड.
मी आज कॉलेजला गेले ते शाळेतून पाहिलं.
त्यांनी शाळेतून पाहिलं ही आज कोणाच तरी गाडी गेली.
याचं लक्ष.
हा, तेच मी पण तेच म्हण- आले आले तेच म्हणले.
म्हणजे त्याचं लक्ष कोण येतं कोण जातं त्याच्यावर लक्ष आहे त्याचं.
किती भारी लक्ष आहे. पण रोडनी किती गाड्या येत्या, तुला कसं वाटलं बाहेर तिचे बॉस?
कॉलेजला कशाला चला. आम्ही ना त्या रिंगला आहे ना आता.
असं कापड गुंडाळून घेतो कारण ना त्याच्यावरती ना कपडा मग चांगला राहतो असं.
हा, आणि कधी बी असंच करावं लागतं.
ग्लो टाकला होता. यांनी चिटकन का गं?
हम्म,
अगं म्हणे सगळ्या बाया आणि ते स्वतः सर मॅडम मला विचारू राहिले, तुम्हाला कुठेतरी पाहिले, कुठेतरी पाहिले तुम्ही अपेक्षाच्या व्हिडिओमध्ये, असं तसं. त्यामुळे मला इतकं भारी वाटलं ना, असं कोण तिच्या कोणीतरी ओळखीत फार सगळे टोटल म्हणे, फार ते स्वतः सर मॅडम.
तिरक्या तिरक्या.
फायनली मी शिकले एक स्टेप.
आता यातली क्रॉस टिप हा.
एवढं मी केलं.
ही क्रॉस टिप तुला कशासाठी शिकायची माहिती का? ही मी फक्त तुला बेसिक नॉलेज देते. ही टीप जर शिकली, सपोज याच्या खाली तू नेट लावले, ही टीप जर शिकली तर तू ते वरचं कापड कापून घेतलं आणि ते नेट जे उरतं ना ते एकदम पक्क उरतं. ह्या एका टीपमध्ये नेट राहत नाही.
म्हणजे मला नाही कळालं.
नेट नाही लावते ब्लाऊजला.
कुठं ते मध्ये नाव टाकी त्या याची नवरी त्याची नवरी.
हा. त्याच्यासाठी हा, त्याच्यासाठी ही टीप द्यावा लागती आणि मग ते कापड कापावं लागतं बाय.
आम्हाला आहे ना आता जेवण करायचंय.
आपण असते अहो, काहीतरी.
आजी पण जेवल्या का?
मस्त मिसळ पाव, इकडं फरसाण. हा तो ना घेऊ जेवावर लाजत नाही तुम्हाला. मिसळ.
हा मग ताट राहिली ना
सगळ्यांना द्या, सगळ्यांना द्या, मला सगळ्यात शेवट.
आणि आज ताटात जे ठेवले ते जर रिटर्न आलं मी बांधून देना.
हा, उद्या सोबत घेऊन जाईल.
ज्या त्या ज्या त्या संपवायचं आणि त्याचं मोठं खायचं बरं का, आता सांगते.
बाबो, आत्ताच दम द्या पाहिलं का?
भ- भैया तुला काय देऊ? काहीतरी दे, पोटभर.
एकदम थोडी द्या बरं.
खरंच.
का गरम
त्रास दिला मग रिटर्न आलं आता.
बस आहे ना दीदी, एवढं नको ना.
चहा थोडा.
ए, बस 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 बस.
हा ना.
काढून साडी का? बस झाले एवढे गरम.
बस झाले.
लागले
बस.
त्यांना लई त्रास देईल माहिती आहे का?
अगं चहा बी पिती नाही, काहीच खाती नाही.
हे बघा, मी एका पावाच्या वरती खाणार नाही.
मला खाणाऱ्या माणसाचा लई त्रास लई राग येतो, लई.
एका पावाच्या वरती खाणार नाही मी.
अपेक्षा तुला कोणतं ताट करू ग?
मी करते माझ्या हाताने. माझं स्पेशल ताट चालू आहे.
कधीतरी नका देऊ, उद्या क्लास करायचा आहे.
हे मम्मी ती बोच.
तुझ्या कलवरीला घे ग.
ऐका, कोथिंबीर नका देऊ, कांदा नका देऊ.
तू नाही खात का ग?
नाही आवडत.
खाय ना.
कांदे नाही ना, लय जळजळ होती अहो त्याच्यामुळे.
अपेक्षा तुझ्या ताटात काय ग?
मला तेवढं
पाव पण एकच.
एवढे खाय. मी म्हणलं ना, आपले पोरं चहा पाव खाते तेवढे. कांदा लागल ना आमच्या पोरीला.
आणि तसं पण आपण पिसावर मॅचिंग घेतो ना.
आम्ही जेवण केलं आणि परत बसलो, कारण आज शिकायचं जे काही करून गेलं बघ.
दोन दिवस थांबलं सगळं होऊन जाईल.
बाय.